Ambernath मध्ये एकीकडे भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं सत्ता स्थापनेची तयारी सुरू केलेली असतानाच काँग्रेस पक्षानं त्यांच्या सर्व बारा नगरसेवकांचं पक्षातून निलंबन केलंय. त्यामुळे आता हे सगळे नगरसेवक भाजपमध्ये जाणार आहेत. मात्र भाजपचे पंधरा आणि काँग्रेसमधून निलंबित बारा नगरसेवक मिळून सत्तेचा तीसचा आकडा पार होत नसल्यामुळं आता सत्तेची चावी राष्ट्रवादी काँग्रेसच्या चार नगरसेवकांच्या हातात असणार आहे. हे चौघे भाजप सोबत आल्यास भाजपची सत्ता आणि शिवसेनेसोबत गेल्यास शिवसेनेची सत्ता स्थापन होऊ शकणार आहे. काँग्रेसचे बारा नगरसेवक निवडून आल्यानंतर स्थानिक पातळीवर भाजपशी आघाडी करताना पक्षाला विश्वासात घेतलं नाही असा ठपका ठेवत काँग्रेसनं या सर्व नगरसेवकांना पक्षातून निलंबित केलंय. दरम्यान एकीकडे काँग्रेसला सोबत घेण्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक नेत्यांवर नाराजी व्यक्त केलेली असतानाच आता नाट्यमयरित्या हे नगरसेवक काँग्रेसमधून निलंबित झाले आहेत. आता ते सर्वच्या सर्व एकत्र असल्यामुळं ते भाजपमध्ये जाणार आहेत. त्यामुळं भाजपचीही अडचण दूर झाली आहे. मात्र त्यांना घेऊनही भाजपचा आकडा सत्तावीसच असून आता राष्ट्रवादी अजित पवार गट आपले चार नगरसेवक शिवसेनेच्या बाजूने उभे करतो की भाजपच्या, यावरच सत्तेचं गणित अवलंबून असणार आहे. Ekmat news, Ambernath.